अल्पवयीन मुलीचे अपहरण होऊन 55 दिवस उलटले, न्यायालयाचा आदेश होऊनही पोलीस सुस्तच, पीडित परिवाराचा उद्यापासून पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषणाचा इशारा. आटपाडी येथून महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीचं अपहरण करण्यात आलं होतं. सदर घटनेबाबत पीडित मुलीच्या परिवाराने 7 एप्रिल 2025 रोजी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी अंकुश सीताराम आलदर, राहणार कोळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. सध्या तो आटपाडी तालुक्यातील बनपुरी येथेच वास्तव्यास असतो. याचे नावही तक्रारीमध्ये नोंद आहे. शिवाय त्याला बनपुरीतील राजकारणाशी संबंधित असलेले संजय यमगर, अनिल पुकळे, हर्षद बंडगर, सागर चौगुले, अजय चौगुले हे सदर आरोपीला सहकार्य करत आहेत. याबाबतही पोलिसांना माहिती दिली आहे. परंतु पोलिसांनी राजकीय दबावापोटी आज तागायत कसलीही हालचाल केलेली नाही. पीडित मुलीचे कुटुंबीय यांनी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांची भेट घेऊन पोलिसांच्या निष्क्रियतेबद्दल तक्रार केली आहे. शिवाय पोलीस या प्रकरणामध्ये आरोपीला शोधत नाहीत म्हणून आटपाडी येथील फौजदारी न्यायालयामध्ये ॲडव्होकेट विलास पाटील यांचेमार्फत दावा दाखल करण्यात आला होता. सदर दाव्यामध्ये न्यायालयाने मुलीच्या सुरक्षेविषयी चिंता व्यक्त करत तात्काळ आरोपीला अटक करून न्यायालयापुढे हजर करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु पोलिसांकडून कोणतीही हालचाल होत नाही म्हणून मुलीच्या कुटुंबियाकडून सोमवार 2 जूनपासून आटपाडी पोलीस ठाण्यासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
पण पूर्वी माझी मुलगी 6 एप्रिलपासून एका इसमानं पळवून नेलेले आहे. ते अद्याप त्यांनी आपल्याला म्हणजे त्यांचा काय माहिती सुरावा काही काही नाही. त्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही 7 एप्रिलला तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केली, 8-10 दिवसानंतर आम्ही कोर्टात गेलो. कोर्टानं ह्यासनी ऑर्डर दिली, तरीसुद्धा ह्यांनी काय कोर्ट पोलीस स्टेशन त्याच्याबरोबर दाद काय घेत नाही.
कोण आहे सर?
इसम आहेत अंकुश सीताराम आलदर, रहिवासी आहेत कोळ्याचे, पण तसे मूळचे राहतात बनपुरीलाच, त्यांचे आता कोळ्याला राहतात सध्या.
त्याच्याबरोबर आणि कोण आहे?
आहे संजय यमगर, अंकुश हे संजय यमगर, सागर चौगले, अनिल पुकळे, अजय चौगले, हर्षद बंडगर हे 6 जण आहेत. आणि त्याचा मामा मुंबईतून बसून इथं गोळ्या मारतोय की मी लगीन लावून देतो, हे करतो, ते करतो, आणून देतो, हे करतो. दत्ता यमगर ह्यांना मी ह्यानं पण धमकी दिलेली आहे. मला नाही म्हणजे पाहुण्याला रिलेटिव्हला धमकी दिलेली आहे.
की तू कसं करतोय बघतो, लगीन लावून दे, हे कर ते कर, मग तू बाकीच काय करतोय बघतो तुझ्याकडं.
राजकीय प्रेशर काय आहे?
राजकीय पेशा पूर्ण दबाव आहे. राजकीय प्रेशरमुळे तर आज 2 महिने, आज 54 दिवस झाले आज मुलगी जाऊन. काय पोलिसांचा काहीच हे नाही. काय आम्ही हेलपाट घालून घालून घायला आलो.
आरोपी कुठे आहे?
आरोपी कुठं आहे काही माहीत नाही.
तर ते बाकीचे जे काय
ते गावात फिरतात, बोंबल गावात फिरतात, हायाशी फिरतात.
त्यांच्याकडे पोलीस आले होते का?
काय नाही, कधी आम्हाला तर दिसले नाहीत. मी तर 24 तास गावात आहे, 14 तास गावात.
आता काय करणार?
आता उपोषण करणार, उपोषण शिवाय पर्याय नाही. आता काय करणार? 2 तारखेपासून उपोषण करतोय मी, 2 जूनपासून.
सदरची अपहृत मुलगी ही नेहमीप्रमाणे गावखेड्यातून तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिकण्यासाठी येत होती. CETची शिकवणी क्लाससाठी आलेली होती. तिची पाळत ठेवून तिचं 6 एप्रिल 2025 रोजी आरोपी अंकुश आलदर व सहकाऱ्यांनी जबरदस्ती अपहरण केलं होतं. शिकवणी क्लाससाठी गेलेली मुलगी संध्याकाळ उशिरापर्यंत परत न आल्याने कुटुंबियांनी शोधाशोध व चौकशी केल्यानंतर या घटनेची माहिती कुटुंबियांना मिळाल्यानंतर 7 एप्रिल रोजी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांच्या एकंदरीत कामगिरीबद्दल तुम्ही काय
काहीच कामच नाही तर त्यांचं काय, त्यासनी काय त्यांची माहिती.
पुढे काय तुमची मागणी काय आहे?
उपयोग मुलगी फक्त मला हजर कर, जिवंत आहे या मेले हे दाखवून द्यावं त्यांनी, बाकी काय तर.
या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच पोलिसांकडून चालढकल व गुन्हा कमजोर करण्याचा प्रयत्न केला आहे. पीडित कुटुंबियाकडून तक्रार घेताना सुद्धा अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा नोंदवून घेतला आहे. शिवाय या घटनेमध्ये पीडित परिवाराने वारंवार पाठपुरावा करून सुद्धा पोलिसांकडून तपास होत नसल्याने पोलीस चौकशी अधिकारी राजीव केंद्रे यांच्याकडून तपास काढून पोलीस अधिकारी बायस यांच्याकडे दिला आहे, परंतु अद्याप परिणाम शून्यच आहे.
आज 54 दिवस झाले माझी मुलगी अंकुश क्षेत्रामंदर हा जबरदस्ती घेऊन गेलेला आहे. त्याच्या संगे 7 साथीदार आहेत. संजय अमगर, अजय चौगले, हर्षद बंडकर, अनिल पोकळे, सागर चौगले आणि त्याचा मामा दुसरा दत्ता यमगर. त्यांनी काय घातपात केला की काय केलं की काय लक्षात येणार की दावं नाहीत काय, मुलगी जिवंत आहे का मारून टाकली का काय हे लक्षात नाही आलं.
या गंभीर घटनेबाबत आम्ही तालुक्यातील काही माध्यम प्रतिनिधींनी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधून गंभीरतेबाबत अवगत केलेला आहे, तरीसुद्धा अद्याप कोणताही परिणाम समोर आलेला दिसत नाही.
आटपाडी पोलीस स्टेशन याच्याबाबत कुठलीही दाद घेत नाही माझी. आटपाडी मी कोर्टामार्फत गेलो, कोर्टाने याने ऑर्डर काढली, त्याच्याने हजर अटक करा म्हणून ती सुद्धा नाही. ह्यांच्याकडून केस काढून NCP किंवा CIDकडे द्यावी ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि मी 2 जूनपासून उपोषण करत आहे.
एका बाजूला महिलांच्या सन्मानासाठी अनेक प्रयत्न केले जात असल्याचं सरकारकडून सांगण्यात येत आहे. मात्र या सरकारच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या गंभीर घटना होत आहेत, परंतु सुरक्षा यंत्रणाच आरोपींना अभय देत आहेत. त्यामुळे या सरकारवरील सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास कमी होत चाललेला आहे. सदर घटनेमध्ये स्थानिक राजकारणी यांचा पोलिसांवरती मोठा दबाव असल्याने पोलीस मोठ्या दबावाखाली आहेत. या घटनेमध्ये आरोपीचे मामा संजय यमगर याचं राजकीय वजन आहे व याचा वापर करून तो सध्या आरोपीला मदत करत आहे. याबाबत पीडित मुलीच्या कुटुंबियांनी पोलिसांना सर्व काही माहिती पुरवलेली असताना सुद्धा या आरोपींकडे साधी चौकशीसुद्धा पोलिसांनी केल्याचं निदर्शनात येत नाही. जर राजकीय दबावापोटी अशा पद्धतीने गोरगरीब जनतेवरती अन्याय होत असेल, न्यायालयाकडून आदेश होऊन सुद्धा पोलीस हालचाल करत नसतील तर मात्र लोकांमधून मोठा उद्रेक होण्यास वेळ लागणार नाही.